नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा खाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. मेघगर्जनाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. भाग बदलत बदलत वादळी वाऱ्यासकट ह्या भागातून पाऊस व्हायची शक्यता वाटते आहे. सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर विशाखापट्टणम, नेल्लोर, चेन्नई ह्या भागातून एक कमी दाबाचं क्षेत्र आहे आणि तिथून पावसाचा जोर वाढून उर्वरित ठिकाणी उंचावरचे ढग निर्माण झालेले आहेत. चंद्रपूर, विदर्भ ह्या भागातून हलक्याच्या पावसाचे ढगसुद्धा दिसून येत आहेत. अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नांदेड, सोलापूर, उर्वरित महाराष्ट्रामध्ये उंचावरचे ढग आणि ढगाळ हवामान परिस्थिती सर्व दोन्ही बाजूनी दिसून येते. हुबळी, बळ्ळारी ह्या कर्नाटक भागातून सुद्धा बऱ्यापैकी ढगाळ हवामान परिस्थिती झालेली आहे. रात्रीतून जर पाऊस पाहायला गेलं तर नेल्लोर, ओंगोल ह्या भागातून म्हणजे चेन्नई ह्या साईडून पावसाचा जोर विशाखापट्टणम, विजयवाडा ह्या साईडून पुढे सरकणार आहे. हैदराबाद, बेंगालोर ह्या भागापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. बंगलोर, बेळगाव ह्या भागातून सुद्धा पावसाची वातावरण तयार होणार आहे. खमंग, विजयवाडाच्या म्हणजे पश्चिम साईडला ह्या भागातून, नलगोंडा, हैदराबाद ह्या भागातून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रातून सुद्धा त्याला जोड प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे पावसाचा जोर थोडासा वाढण्याची शक्यता आहे. नागपूर, जालना, बेळगाव हा जो पट्टा आहे म्हणजे त्यामध्ये सोलापूर, सांगली, जत, विदर्भ पट्टा आणि चंद्रपूर, माकोना वगैरे ह्या जो परिसर आहे ह्या भागातून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बेळगाव ते खाली दक्षिण भारतामध्ये सुद्धा बऱ्यापैकी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दाखवत आहे मॉडेल. आणि तिथून जर पुढे पाहायला गेलं तर बऱ्यापैकी गर्जना करत पाऊस पडण्याची शक्यता कर्नाटक भागातून आहे, महाराष्ट्रातून पण दिसून येत आहे. विषय साधारण आग्नेय दिशेला महाराष्ट्राच्या पावसाचा जोर बऱ्यापैकी दिसत आहे रात्रीतून. आणि 24 तासातून पाहायला गेलं तर पावसाचा जोर पाहायला सांगायचा म्हटला तर सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि इकडे सातारा परिसर, छत्रपती संभाजीनगर या भागातून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वाटत आहे. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर सोलापूर, सांगलीलासुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता दिसून यायला लागली आहे. छत्रपती हैदराबाद ते इकडे कर्नाटकचा काही परिसर का दक्षिण भाग, उत्तर भाग या भागातून सुद्धा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. जास्ती करून जळगाव, अकोला, लोणार, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, मालेगाव ह्या परिसरात पावसाचा जोर वाढून वादळी वाऱ्यासकट पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे.
आणि तिथून पुढे बीड, अकलूज, लातूर, नांदेड ह्या भागात मध्यम हलका मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. जिथे स्थानिक वातावरण बनेल, कसे बनेल त्या पद्धतीने पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात राहू शकतो. आणि तिथून अकलूज, सोलापूर, सातारा, लातूर, कलबुर्गी ह्या परिसरात सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता बनणार आहे. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसाड, लोणार ह्या परिसरातसुद्धा पावसाळी वातावरण होऊन हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. अजून जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नांदेड, लातूर, बिदर, सिद्धपेठ, रामगुंडम ह्याही भागातून पावसाळी वातावरण व्हायची शक्यता आहे. जास्त परिसरात जास्त मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तो भाग पुढं आहे. सध्या सातारा, अकोला, सोलापूर, विजयपूर ह्या भागातून सुद्धा, पुणे परिसर म्हणा, इकडे घाट परिसर ह्या भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि हुबळी, शिरसी, दावणगेरे, कोप्पळ, बळ्ळारी, कर्नाटक भागातून सुद्धा बऱ्यापैकी चांगला पावसाळी वातावरण तयार होणार आहे. जिथे जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे तो भाग म्हणजे अकोट, अकोला, खामगाव, चिखली, शिडोल, जळगावचा परिसर. चिखली, खामगाव, अकोला, सिल्लोड आणि अकोट ह्या परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस तर होणारच आहे. मग गारपीट ह्या भागातसुद्धा गारपीट होण्याची शक्यता जास्त दाखवत आहे. सिल्लोड, जालना परिसरात सुद्धा गारपीट होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे आणि हवेचा उष्ण वारा आणि उत्तरेकडून येणारा थंड वारा म्हणजे गार वारा यामुळं चक्राकार स्थिती निर्माण होऊन द्रोणीय स्थिती त्यावेळी गारपीट व्हायची सुद्धा शक्यता वाटत आहे. परभणी, बीड, माजलगाव, जिंतूर ह्या भागात सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. धन्यवाद.